चौथी शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी काय, तर दहा एप्रिल म्हणजे आजचा हा कार्यक्रम उद्याचा झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवसापासून पहिली ते चौथीच्या सर्व मुलांची सी सी ई म्हणजे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन जी परीक्षा आहे त्याच्या सर्व विषयाची तोंडी परीक्षा केली जाईल. म्हणजे भाषेची तोंडी परीक्षा, गणिताची, इंग्रजीची, परिसर अभ्यास, त्याचप्रमाणे प्रात्यक्षिक म्हणजे शारीरिक शिक्षण, चित्रकला, हस्तकला, कार्यानुभव अशा सगळ्या विषयाचे सत्तर आणि साठ मार्क. आता सत्तर मार्क म्हणजे कुणाला? इयत्ता पहिली आणि तिसरीच्या मुलांसाठी सत्तर मार्क आहेत आणि तिसरी आणि चौथीच्या मुलांसाठी साठ मार्क आहेत. मग ह्या सत्तर मध्ये तीस मार्क वार्षिक परीक्षा आणि याच्यात साठ पैकी उरलेले चाळीस मार्क वार्षिक परीक्षा. याला आकारिक मूल्यमापन म्हणतात. त्या आकारिक मूल्यमापन सुरू होत आहे आणि हे मूल्यमापन तेवीस तारखेपर्यंत राहील. म्हणजे बरोबर तेरा दिवस या प्रत्येक मुलाची तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा घेऊन त्याचं आकारिक मूल्यमापन म्हणजे त्याला जून पासून एप्रिल पर्यंत किती आकार आलेला आहे त्याचं मूल्यमापन केलं जाईल. आणि तसेच चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून वार्षिक परीक्षा म्हणजे आपली संकलित चाचणी परीक्षा सुरू होणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं वार्षिक परीक्षा, ती वार्षिक परीक्षा इयत्ता पहिली आणि दुसरीची तीस मार्काची, हे सत्तर मार्क आणि उरलेले तीस, आणि हे तिसरी चौथीची साठ मार्क आणि ह्याचे उरलेले चाळीस, अशी शंभर मार्काची परीक्षा. याचे सगळे मार्क एकत्र केले जातील. तोंडीचे, प्रात्यक्षिकाचे आणि लेखी परीक्षेचे सगळे मार्क एकत्र करून शंभर पैकी तो मुलगा जास्तीत जास्त कमीत कमी पन्नासच्यात येऊ शकत नाही, यायलाच नको, नाहीतर त्याची पुन्हा अध्यापन चाचणी घेतली जाईल. अशा प्रकारे आणि सर्व विद्यार्थ्यांनी म्हणून दररोजच्या दररोज आजची उपस्थिती गरजेची आहे, कोणी गावी जायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, परीक्षेचे वेळापत्रक लवकरच लावले जाईल, कारण हा एक बोर्ड महत्त्वाचा आहे, हा एक बोर्ड महत्त्वाचा आहे. मग जेव्हा हा कार्यक्रम होईल त्यानंतर थोड्या दिवसाने वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक लावलं जाईल, ज्यामध्ये दिनांक, विषय, इयत्ता, परीक्षेची वेळ, परीक्षाचं स्थळ, कालावधी हा सगळा विषय तिथे दिला जाईल. अशा प्रकारे मी शाळा प्रमुख या नात्यानं दोन्ही बोर्ड आपल्याला सादर केलेले आहेत. धन्यवाद.